ज्या ज्या काले आम्हाला गुन्हा संकट प्राप्त प्राप्त अतिदारुण, ते काली तू प्रत्यक्ष होऊना केलेशी रक्षण सर्वदा.
अरे हे भगवंता, की ज्या ज्या वेळेला आम्हाला संकट पडलं त्या त्या वेळेला, म्हणजे अतिभयंकर आमचं संकट आलं त्या त्या वेळेला हे भगवंता काय केलास, तू प्रत्यक्ष आलास. हाके सरशी घाली उडी. बघा भगवंत काय करतोय की हाके सरशी, की द्रौपदीने हाक मारावी आणि भगवंतानी यावं आणि त्या त्या वेळेला आमचं तू रक्षण केलंस, आमचं सदा सर्वदा तू भगवंता आमचं रक्षण केलंस, असा अर्जुन इथे शोक करत आहे.
आमचे रक्षण आता आम्ही तुझं वाचवणार कैसे करावे कालक्रमण, ऐसे बोलता तू अर्जुना व्याकुल पूर्ण झाला.
हे भगवंता, की आता तुझ्या वाचून, की तुझ्या वाचून आता पुढचा जो आमचा जीवन आहे, कालक्रमणे जीवन आम्ही कसं जगू भगवंता. आणि असं एवढं बोलून तो काय झालाय, व्याकुळ म्हणजे दुःखी झालाय आणि पुन्हा तो मूर्छेला आलेला आहे. आणि अशा वेळी व्याकुळ झाला, दुःखीत झालाय की आता मला सांगा, द्वारकेपासूनचा हस्तिनापूरचा जो प्रवास आहे हा एकटाच अर्जुन करत होता आणि मग त्यावेळेला हा अत्यंत दुःखी झालाय आणि पुन्हा तो व्याकुळ झाला. आणि मग काय पुढे बोलतोय,
नेत्रे चालले अश्रुपद, श्वासोच्छ्वास दाटले बहुत, हा करे हृदय पिटीत, अकांत बहु करी पै.
इथे अर्जुनाची अशी परिस्थिती झालेली आहे की नेत्रामध्ये अश्रुपात झालेले आहेत आणि अश्रू वाहत आहेत नेत्र डोळ्यातून आणि श्वासोश्वास सुद्धा कसा झालाय, लांबचा झालेला आहे. श्वासोश्वास सुद्धा म्हणजे त्याच्या छातीतून त्याला श्वासोश्वास सुद्धा वाढलेला आहे. आणि अशा प्रकारे हा म्हणजे हा हृदय काय करतोय, पिटतोय की हे देवा, हे काय विधात्या काय केलंस, हा आमचा कृष्ण परमात्मा आमच्यापासून दूर केलास, असा इथे अर्जुन दुःख करत आहे.
पुढे जाता गांडीव बने विचारित तसे अंतःकरण की राम कृष्ण वीरमणी 56 कोटी यादव येथे.
आणि मग पुढे चालत असताना पार्थ काय मनाला विचार करतोय की मनाला विचारतोय, आक्रमण विचारतोय, अरे मी काय व्यर्थ दुःख करतोय? आतापर्यंत 56 कोटी यादव गेलं, रामकृष्णादी गेलं, म्हणजे असे मोठे मोठे गेले, मला आजपर्यंत हे सगळे या पृथ्वी तलावर जन्माला आला. बघा, जो या मृत्यूलोकामध्ये जन्माला आला त्याला मरण हे अटल आहे, त्याला कोणालाही चुकता कामा म्हणजे चुकलच नाही मरण कोणाला. मग मी काय व्यर्थ दुःख करतोय? हा बघे, मनातून त्याचा विचार एकीकडे भगवंत परमात्माचा दुःख पण आहे आणि एकीकडे विचार करतोय मी हा व्यर्थ का दुःख करतोय असा हा. मग पुढे
ती द्वारका सुवर्ण खचित सर्व यादव जरा समवेत माझ्या समक्ष एक क्षणांत लया प्रत पावले.
आणि मग ती द्वारका नगरी अशी होती की ती सुवर्ण खचित अशी द्वारका नगरी माझ्या डोळ्यासमोर त्या समुद्रामध्ये बुडाली, माझ्या डोळ्यासमोर त्या समुद्रामध्ये बुडाली. आणि मग मी काय व्यर्थ दुःख करतोय असा इथे पार्थ विचार करत आहे.
जय उग्रसेनादि वृद्ध वृद्ध सर्वोष्ट पदे महाविबुद्ध ते विश्रामपद स्वजनाशी युद्धा करुणे नष्ट झाले.
म्हणजे जे उग्रसेन असे अनेक असे वृद्ध वयोवृद्ध असे आणि महाविशुद्ध महा असे बलशाही असे काय झालंय, आणि ते माझ्या डोळ्यासमोर स्वजनासहित, बघा स्वजना हे भगवंत कृष्ण तर गेलेच, पण स्वतःच्या यादव कुळाला पण घेऊन, काय यादव कुळाला नेलं की या भगवंताच्या मुलानेच सांबानी या ऋषींची चेष्टा केली, ऋषींची चेष्टा केली. मग भगवंत काय बोलतोय की माझा जर मुलगा जर ऋषींची जर चेष्टा करत असेल, मस्करी करत असेल, तर तो माझ्या पाठीमागं जर जगला तर तो लोकांना अत्यंत त्रास देईल, लोकांना अत्यंत का भगवंताच्या सानिध्यात आल्यानंतर प्रत्येक माणूसाचा देव झालेला होता, देवरूप झालेला होता. आजपर्यंत भगवंत कृष्ण सख्याच्या सानिध्यात राहिलेला प्रत्येक माणूस हा कसा देव परमेश्वर रूप झाला होता. आणि मग आणि माझा जर देवाचा मुलगा जर ऋषींची छेड काढतोय, आणि त्या मुलं त्यांनी काय केलं होतं, संपूर्ण यादव कुलासहित गेला भगवंत, असे महाबलिष्ठ गेले, मग मी का व्यर्थ दुःख करतोय? इथे बघा एक ज्ञान उदयला इथे पार्थाला, आणि मग पार्थ स्वतःच्या मनाला विचार करतोय. बोला.
विनाशकाल होता की प्राप्त, सद्बुद्धी होई ती होई विपरीत. एवं बोल तिजे पंडिता, त्याची प्रतीती आली ही.
बघा, विनाश काले विपरीत बुद्धी, ज्या ज्या वेळेला माणसाचा वाईट काल येतो त्या त्या वेळेला माणसाला वाईट बुद्धी सुचतं. आणि त्याप्रमाणे ही मला प्रचिती आली आणि ही सद्बुद्धी ही, आणि ज्या वेळेला माणसाच्या बुद्धी जास्त चालायला लागली ना की त्या माणसाला पुढे धोका होत असतो. आणि मग इथे ही विपरीत बोलती पंडित, या पंडितांनी जे आजपर्यंत आपल्याला जे कथाकथन जे ठेवलेलं आहे ते खरोखर की आपण कसं जगावं, जीवनामध्ये आपण कसं जगावं हे आपलं शास्त्र दिलंय. पण त्या शास्त्राने माणूस आता वागतोय का? उठून या प्रातसकाली वदनी स्मरा चंद्रमौली. जर आपण सकाळच्या पाळी जर आपण उठलो आणि त्या भगवंत सूर्याला जर नमस्कार केला आणि सूर्याची जर आपण 12 नावं घेतली, बघा, ओम मित्राय नमा, ओम रवे नमा, ओम खगाय नमा, अशी जर नावं घेतली तर आपला देह पुनीत होईल. पण आता आम्ही सगळे झालो सूर्यवंशी, दादा बरोबर आहे ना? आई मला झोपू दे ग, मी रात्री 12 वाजता झोपलोय. अरे पण तो होताच कुठं? मोबाईलवर, बरोबर ना? मग मला सांगा की मग इथे काय सांगितलंय की सर्व शास्त्रार्थ जो आपल्याला दिलेला आहे तो शास्त्रार्थ कसा होता की त्या शास्त्राने जर माणूस जर चालला तर त्याला कोणताही प्रसंग येणार नाही. पण आता मनुष्य त्या शास्त्राच्या पुढे धावत चाललाय, मागे नाही धावत, तो पुढे धावत चाललाय. कसलं तुम्ही शास्त्र घेऊन बसलो? एखाद्या वेळेला पूर्वी आई सांगायची, बाळा संध्याकाळ झाली तू घरातून जाऊ नकोस, कुठेतरी जाऊ नकोस. का सांगत होती की पूर्वी का आपल्याकडे लाईट नव्हती, मग रस्त्यातून जाताना तुला कुठला तरी सरपटणारा प्राणी चावेल काय काय, ही त्याला भीती होती, त्याला काळजी होती. पण त्यावेळेला आई वडिलां, आता आई वडिलांचा जुमानतात का मुलं? आता बोलतच नाही. आई वडिलांचा बोलणं चुकीचं आहे, बोला भाऊ.
आणि कंस शिशुपाल अघासुरा शाणूर मुष्टिकादी दैत्य थोरे, ते महाप्रबल आती कुरा, तयांचा संहार करून या.
बघा, आणि कंस, आता इथे काय सांगितलंय? कंस, कंसाचा इथे उलट की एवढा बलाढ्य असा राजा, पण हा एवढा सूडबुद्धी का होता हो? कंस हा एवढा सूडबुद्धी का होता की ज्या वेळेला नारदाला प्रश्न केला की हे मुनिश्रेष्ठा, की कंस हा मथुरा नगरीचा राजा होता, कृष्ण परमात्म्याचा मामा होता, देवकीचा भाऊ होता, मग याच्याजवळ एवढी सूडबुद्धी का होती? हा उग्रसेनाचा मुलगा होता. त्यावेळेला भगवंत ब्रह्मदेव उत्तर देतात, हे नारदा, तुला सांगू की ज्या वेळेला उग्रसेन राजा सभेचा न्यायनिवाडा करायला नगरामध्ये जात असताना गेला होता आणि त्यावेळेला एक पद्धत होती की सभेला आलेल्या लोकांना काय करायचं, एक महिन्यातून एक वेळेला न्यायनिवाडा व्हायचा आणि त्या सर्व लोकांना जेवण घालत होते. आणि त्या जेवणाला उदक सोडण्यासाठी या उग्रसेनाची पत्नी जात असताना आकाश मार्गातून द्रुमिल नावाचा राक्षस यांनी या पत्नीला पाहिलं उग्रसेनाच्या, आणि त्याची हिच्यावर कामना झाली. आणि मग त्या द्रुमिल नावाच्या राक्षसाने काय केलंय, उग्रसेनाचं रूप दिलंय आणि तिच्या समोर आलाय. उग्रसेन राजा न्यायदेवतेच्या सिंहासनावर बसून लोकांना न्याय देत होता आणि ते उग्रसेनाचा रूप धरून हा द्रुमिल राक्षस उग्रसेनाच्या पत्नीसमोर आलाय. आणि पत्नीसमोर आल्यानंतर आता जर नवरासमोर आल्यानंतर त्या बाईने काय केलं, त्याचं सगळं सुखसोलं त्याचं पूर्ण केलं, जेवण मागितलं, जेवण दिलं, पण तो हा राक्षस होता, त्यांनी कोशागारातलं सर्व जेवण संपवलं, अन्नाग्रा भंडारातलं, आणि तरी पण या माऊलीच्या लक्षात आलं नाही. आणि मग त्यांनी शरीर सुखाची मागणी केली आणि शरीर सुखाची मागणी केल्यानंतर तिच्या काही लक्षात आलं की हा माझा पती वाटत नाही. आणि मग त्यावेळेला तिने प्रश्न केला, कोण तुम्ही आहात? त्यावेळेला उग्रसेनाने आपला द्रुमिल राक्षसाने आपला काय केलाय, रूप प्रगट केलाय तो. आणि त्यावेळेला ही बोलते की तुझ्या आता माझा संग झालाय, आता तुझ्यामुळं मला गर्भ सामावेल. आणि मग त्यावेळेला हा द्रुमिल राक्षस तिला काय सांगतोय, अगं हे की मी जर तुझ्या नवऱ्याचं रूप घेऊ शकतोय तर तुझ्या नवऱ्याला मारूही शकतोय. आणि मग त्यावेळेला या द्रुमिल नावाच्या राक्षसाचा संग उग्रसेनाच्या पत्नीवर झाला. त्यावेळेला हा गर्भ सामावलेला हा कंस. म्हणून हा दृष्टबुद्धीचा नारदाचा प्रश्न होता ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवाने त्याला उत्तर द्यावं. हे विष्णू पुराणामध्ये भाऊ कथा आहे. आणि मग म्हणून हा कंस, पण तरी पण हा कंस एवढा म्हणजे बघा, आज कंस जर शरण आला असता तर आज भगवंत पार्वतीने त्याला काय केलं असतं, जीवन दान दिलं असतं. मग हा कंस सुद्धा इथे गेला, शिशुपालाने 100 अपराध केल्यानंतर शिशुपाल सुद्धा भगवंत मारला गेला, अघासुर सुद्धा मारला गेला, आणि चाणूर मुष्टी असे अनेक दैत्य
8 बल्ल आठ मल्ल.
हा, असे हे मल्ल माझ्या डोळ्यासमोर गेले. बघा इथे पार्थ काय बोलतोय, असे थोर दैत्य गेलेत आणि असे हे महाप्रबल अति क्रूर आणि तयांचा संहार या भगवंताच्या हातून झाला, भगवंताच्या हातून झालाय आणि हा भगवंत सुद्धा आज गेलाय.
भगवंतानेच केलं.
मग मी काय व्यर्थ दुःख करतोय, मी कसला कशासाठी शोक करतोय, असा पार्थ आपल्या मनाला विचारत आहे.
ज्याने स्वबल संत रक्षण केले असे तो जनार्दन, धुराच्या एका शरे करुणा पावला मरण श्राम
बघा, हा भगवंत परमात्मा ज्याने आजपर्यंत संतांचे रक्षण केलं, संतांचं रक्षण केलं, मीरेला सुद्धा विषाचा प्याला प्यायला दिलाय आणि त्यावेळेला मीरेला सुद्धा या भगवंताने वाचवलं. असा हा संतांचा बघा, त्रैलोक्याचा धनी संती केला ऋणी म्हणून धावे मागे मागे. हा त्रैलोक्याचा धनी कोणाचा, संतांचा काय होता, ऋणी होता, म्हणून या संतांच्या पाठीमागं हा भगवंत धावत होता. आणि असा हा संत रक्षक भगवंत आज निघून गेलाय.
जेवे तेवीचा जो पृथेचा कुमारा भीष्मादिकांशी करणार जर्जर, तया मजशी आज हा असुरा अति दुर्धर झाला.
आणि मग आता हा पृथेचा कुमार काय बोलतोय की भीष्मादिकाला, भीष्माला सुद्धा मी काय केलंय, ताताना सुद्धा मी काय केले, युद्धामध्ये जर्जर केलं. आणि तयामध्ये आज हा असुर, आणि हा ज्या वेळेला भगवंताची द्वारका हा असुर लुटत होता त्यावेळेला मी काहीच करू शकलो नाही, एवढा मी निस्तेज झालो, एवढी माझा मी क्षीण झालो. आणि हा असुर मला काय झाला, माझ्या ताकदीच्या वेळेला दुर्दम मला न ऐकणारा झाला. आणि मग हे काय भगवंता, हे काय असेल भगवंता, हे सगळं कोणाचं कर म्हणजे चाले शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलवितो वेदवार्ता. बघा हे शरीर काय मी मला निस्तेज करून टाकला भगवंतानी, मग मी काय व्यर्थ दुःख करतोय असा इथे पार्थ बोलत आहे.
तस्मात आता विपरीत काळ प्राप्त झाला सबले, यांजुन्या मी कैसे सकला पार पडून कले
तरी पण आता इथे पार्थ विचार करतोय की आता खरोखर ही वेळ कशी आलेली आहे, विपरीत आलेली आहे आणि हा विपरीत काल प्राप्त झालेला आहे, तरी आता भगवंताचा विरह आहे. आणि या बघा, एक वेळ ज्या वेळेला आपल्या प्रसंग येतात त्यावेळेला आपण विचार करतो, या देवा या प्रसंगातून आम्हाला कोण वाचवेल. मग आता हा भगवंत पण नाही, प्रसंगातून सोडवणारा भगवंत पण नाही, हा विपरीत काळ आलाय आणि या काळातून आता आम्हाला कोण वाचवेल, ही खरोखर अशी कठीण वेळ असा पार्थ इथे विचार करत असताना
आज पर्यंत ऋषिकेशी आम्हाशी रक्षित सर्वांशी परितो संप्रत वैकुंठवाशी झाला निश्चय.
म्हणजे आजपर्यंत हा कृष्ण परमात्मा ऋषिकेशी की आम्हाला ज्या ज्या वेळेला संकट पडत होतं त्या त्या वेळेला आम्हाला काय केला, रक्षण करत होता आणि तोच भगवंत आज वैकुंठाला प्राप्त झालाय, वैकुंठाला निघून गेलेत, निजधामाला निघून गेले असा इथे पार्थ बोलत आहे.
तरी आता आमचे रक्षण कोण करील कालापासून, एवं विधी करतो चिंतन हस्तिनापुरी पातळ.
तरी मग आता अर्जुन म्हणतोय की आता काळापासून आमचे रक्षण कोण करेल, काळापासून आता आमच्या काळापासून आता जे पुढे जे प्रसंग येणार आहेत त्याच्यातून आमचं रक्षण कोण करेल. आणि असे मनामध्ये चिंतन करत करत अर्जुन इथे हस्तिनापुरीला पोचलेला आहे. आणि मग पुढे
मग तो अर्जुन किरीट माली उतरून या रथाखाले म्लान वदन मंद चाले सभास्थळी प्रवेशला.
आणि मग अशा तऱ्हेने हा अर्जुन किरीटमाली असा मुकुटधारी असा अर्जुन काय केलाय, रथावरून उतरलाय. आणि रथावरून उतरल्यानंतर ग्लान वदन म्हणजे असा मान खाली घातलेला आहे, असा लज्जित वदन झालेला आहे, चेहरा हिरमुसलेला आहे. आणि मग आणि कृष्णाचे मनामध्ये चिंतन करीत तो समोर उभा राहिला. आणि मग पुढे
तेव्हा तेथे चौघे जण धर्मादा धर्मराजादी स्वबंधू जन श्रीकृष्णाचे करीत चिंतन बैसले असते सर्व ये.
मग अशा तऱ्हेने ते पार्थ रथाच्या खाली उतरलाय आणि चेहरा एकदम हिरमुसलेला आहे, ग्लान वदन झालेला आहे. आणि मग तो तिथे आल्यानंतर उतरल्यानंतर तिथे चौघेजण भाऊ धर्मराज, नकुल, सहदेव आणि भीम ही या भगवंता परमात्म्याचे चिंतन करत बसलेले आहेत. आणि ही तिथे परिस्थिती या अर्जुनाला तिथे त्यांनी उतरताना ग्लान एकदम हिरमुसल्या चेहऱ्याने पाहिलंय. आणि मग पुढे काय झालंय,
ऐसे पाताचे गांडव पाणी बाल ठेवून धर्मचरणे अधोवदन हस्त जोडोनी सन्मुख उभा राहिला.
आणि मग इथे धर्मराजाच्या पायावर, चरणावर यांनी मस्त उतरलाय अर्जुन आणि पायावर मस्तक ठेवलाय आणि मस्तक ठेवल्यानंतर उठून उभा राहिलाय, हात जोडले आणि मग एकदम असा हिरमुसल्या चेहऱ्याने हा काहीच तोंडातून एक शब्द सुद्धा बोलत नाही, असा मूक अवस्थेत उभा राहिलाय कोणाच्या धर्माच्या समोर. आणि मग पुढे
कमाईले असे वदन ओष्ठ पावते बहुत स्मुरणा. नेत्र माझी बहुजीवन एक सर दाटले.
आणि मग इथे अर्जुन धर्मराजाच्या समोर हात जोडून उभा राहिलाय, ओठातून शब्द फुटत नाही, ओठ थरथर त्याचे स्फुरण करत आहेत आणि डोळ्यातून नेत्रातून अश्रुधारा वाहतात. काय शब्द फुटत नाही की मी आता दादांना काय सांगू, काय परिस्थिती. म्हणजे भगवंत त्यांनी सर्व द्वारकेची परिस्थिती बघितली होती, आता दादाच्या समोर मी काय एक पण शब्द फुटत नाही, ग्लान वदन झालाय की तोंडातून मी आता काय बोलू, अशी इथे अर्जुनाची अवस्था झालेली आहे. आणि मग
ऐशी अर्जुनाची स्थिती पाहून तो पृथ्वीपती चिंताक्रांत होऊन चित्ती अतिशय घाबरला.
ही अवस्था पार्थाची पाहिल्यानंतर पृथ्वीपती धर्मराज काय विचार करतोय की ही अवस्था अर्जुनाची काय झाली का आजपर्यंत हा सुहास्य वदन असा अर्जुन आज एकदम ग्लानिर वदन का झालाय, हा दुःखित का झालाय, याला शब्द याच्याकडून का बोलत नाही. आणि अशा प्रकारे धर्मराजा विचार करतोय आणि मग पुढे धर्मराजा काय करतात,
आणि धर्म म्हणे ग अर्जुना सुखी आहे की आदोरणा, तो नित्य सुहास्य वदना आधी म्लानता का प्राप्त.
आणि मग इथे धर्मराजा विचारतात, हे अर्जुना, माझा यादव राणा सुखी आहे का, कसा आहे, तू आजपर्यंत त्यांना घेऊन गेलास, द्वारकेला सोडून आलास आणि सोडून येताना तो त्यांना ठेवून आल्यानंतर तो आता कसा आहे, बरा आहे ना, अशा प्रकारे ते धर्मराजा प्रश्न विचारत असताना मग पुढे
कोणी तुझशी अपमानिले की कोणी अर्जुना निर्दिष्टिले, तन्मुख कमल दीन झाले किं कारण सांग बा.
आणि मग इथे धर्मराजा बोलत आहे, अरे अर्जुना, की तो तुला कोणी अपमानलंय काय? तू तिथे द्वारकेला गेल्यानंतर तुझा कोणी अपमान केलाय काय? की कोणी तुला बोललंय का तिथे, निर्वसी बोललंय का तिथे तुला? आणि तन मग तुझे एवढे वदन जे तुझं आहे ते कोमेजले का? तुझं वदन जे तोंड आहे ते एवढं हिरमुसलेलं का आहे? की एवढं दीन का झालंय? हे मला सांग की काय कारण, काय किंग कारण बा, की मला कारण सांग तू, असं इथे धर्मराजा अर्जुनाला बोलत आहे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री आकादेवी माते की जय, बजरंग बली की जय, गुरुदेव दत्त बापूजी देव महाराज की जय, मर्यादे माते की जय, नामनादेवी माते की जय, खरे महाराज की जय, सब संतन की जय, मंगलमूर्ति मोर पंढरीनाथ भगवान की जय, काशी विश्वनाथ महाराज की सदा सर्वदा
वरदा हरी विठ्ठल पार्वती पते हरा महादेव सीताकांत स्मरण जय जय राम रघुवीर समर्थ कृष्ण भगवान की जय, कादेवी माते की जय, बजरंग बली की जय, देव महाराज की जय, महाराज की जय, संतन की जय, मंगलमूर्ती मोरया नाथ भगवान की जय, सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देह माझा उपेशू नको गुणवंता अनंता, गुणायका मागणे आता.
तुझ्या कारणी देह माझा पडावा, रघुनायका कैलास राणा हरींद्र
शिवचंद्र मौली माता भृगुकेंद्र, कारुण्य सिंधू भव दुःखहारे, शंभो मज कोण तारे.
कारुण्य तुझ शंभो मज कोण तारे. जय जय.
जय रघुवीर समर्थ.